आजचे_राशी_भविष्य नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सोमवार. मेष, आज कामात नवे प्रयोग यशस्वी ठरतील, आत्मविश्वास वाढेल, खर्चावर नियंत्रण ठेवा. वृषभ, आर्थिक लाभाचे संकेत, कुटुंबात आनंदाची बातमी मिळू शकते, आरोग्य ठीक राहील. मिथुन, संवादात स्पष्टता ठेवा, गैरसमज टाळल्यास फायदा, लहान प्रवास संभवतो. कर्क, भावनिक स्थैर्य ठेवा, कुटुंबाचा पाठिंबा मिळेल, महत्त्वाचे निर्णय शांतपणे घ्या. सिंह, नेतृत्व गुण चमकतील, कामात मानसन्मान मिळेल, सर्जनशीलतेला वाव द्या. कन्या, कामाचा ताण जाणवेल, पण परिणाम सकारात्मक, आरोग्यासाठी विश्रांती आवश्यक आहे. तूळ, नातेसंबंध सुधारतील, अडकलेली कामे मार्गी लागतील, दिवस अनुकूल असेल. वृश्चिक, आर्थिक व्यवहार जपून करा, गुप्त शत्रूंपासून सावध रहा, ध्यान लाभदायक. धनु, भाग्याची साथ मिळेल, शिक्षण, परीक्षा व प्रवासासाठी उत्तम दिवस असेल. मकर, जबाबदाऱ्या वाढतील, संयम ठेवल्यास यश, वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. कुंभ, नवीन कल्पना आणि संधी लाभदायक ठरतील, उत्पन्न वाढीचे संकेत मिळतील. मीन, आध्यात्मिक ओढ वाढेल, मनशांती मिळेल, अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.